वाजले संध्याकाळचे आठ आणि आठ वाजता आम्ही घरातून बाहेर निघतोय तर पाऊस कसा सुरू झालाय. थांबवताय तर कुठेतरी आडोशाला थांबावं लागेल. पाऊस वाढला, घरातून निघताना वाटलं नाही पाऊस एवढा वाढेल. वाढलं म्हणजे जरा नव्हताच की पाऊस, वातावरण बी नव्हतं. हा, आज दिवसभर झालं खूप गरम, पण तरी आता येताना कुठं वातावरण होतं, म्हणजे इथं चांगला पाऊस झालेला दिसतोय रस्त्याला. ते पाऊस चालू आहे म्हणून येऊन थोड्या वेळ थांबलोय तर लहान मुलं पावसात खेळतायत. आणले झाल्यावर आम्ही चालायला सुरुवात केली तर अचानकच एवढा जोराचा पाऊस वाढलाय, काय आता थांबावं लागेल आपल्याला. बघा आम्ही अचानकच पाऊस खूप जोरानं सुरू झाला. अगोदर हळूहळू चालू होता आणि आत्ताच्या आत्ता बघा कसला फास्ट पाऊस वाढलाय. परत फिरसे पाऊस खूप जादा वाढलाय. पाणी रोडने वाहायला लागले थोडं थोडं. बारामतीमध्ये चांगलाच पाऊस होतोय, झोडपून काढतोय सगळ्यांना. अंशुला हे डेली वेअरचे कपडे घ्यायला आले. तो शॉर्टमध्ये पॅन्ट मागतोय, पण आम्ही फुलमध्येच घेतले, राहू दे म्हणलं, शरीराला झाकूनच चांगले. आणि तर साईडला काढून ठेवले एवढ्या कपड्यामधून डेली वेअरच्या हे दोन चूज केलेत. आता ह्याला कपडे बघायचे.